हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी निमित्त आपण सर्वच जण पुरणपोळी बनवत असतो, पण आज मी तुम्हाला मँगलोरियन पद्धतीने चणा डाळीचं पायसम कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अर्धा वाटी चणा डाळ, त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे, 3 मोठे चमचे इडली रवा, 1 वाटी गूळ, 1 मोठा नारळ किसलेला, काजूचे तुकडे आणि वेलची पावडर. पहिले चणा डाळ भाजून घ्यायची. चणा डाळ भाजून झालेली आहे. भाजलेली चणा डाळ एका भांड्यामध्ये काढून त्यात थोडं पाणी घालायचं आणि काजूमध्ये काजू भिजतील एवढंच पाणी घालायचं आहे, जास्ती पाणी घालायचं नाही. आणि काजू कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चणा डाळ शिजेपर्यंत साबुदाणा आणि इडली रवा एका भांड्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये इडली रवा आणि साबुदाणा घालून कंटिन्यू ढवळून शिजवून घ्यायचं आहे. तर रवा आणि साबुदाणा शिजून घट्ट झालेला आहे, साबुदाणासुद्धा फुललेला आहे. तर या स्टेजला गॅस बंद करून ओलं खोबरं मिक्सरमध्ये घालून त्यात थोडं पाणी घालून एकदम बारीक वाटून घ्यायचं. आता हे वाटलेलं खोबरं एका सुती कापड्यामध्ये घालून घट्ट पिळून त्याचा रस काढून घ्यायचा आणि हा नारळाचा रस शिजवलेल्या रवा आणि साबुदाण्यामध्ये घालायचा. तर त्यामध्ये 1 वाटी गूळ घालायचा. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. गूळ यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत तसंच ठेवून द्यायचं. चणा डाळ आणि काजू दोन्ही शिजलेले आहेत. चणा डाळ आपण पुरणासाठी जेवढी शिजवतो तेवढी शिजवायची नाही, ती अख्खी दिसली पाहिजे. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता त्यामध्ये शिजवलेले चणा डाळ आणि काजू घालायचे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यावरती वेलची पावडर घालून एक उकळी काढून घ्यायची. अशा प्रकारे मँगलोरियन पद्धतीचं चणा डाळीचं पायसम तयार झालेलं आहे.
वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.